काय शिकवताना तुम्हालाही असं झालंय की तुला काही येत नाही, तुला काही अक्कल नाही आणि तुला काही जमणार नाही, हे तुम्हाला आतापर्यंत सांगितलं गेलंय? किंवा वर्गासमोर उभा करून उठ तू उठ आणि ह्या प्रश्नाचं उत्तर तुला काय येत नाही, त्याच्यामुळे तुझ्या सात पिढ्या कशा मूर्ख आहेत हे तुला सांगितलं गेलंय का? तर ते चुकीचं सांगितलं गेलंय. जर तुम्हाला एखादी गोष्ट समजत नसेल तर तो फॉल्ट शिक्षकाचा असतो, ना की आपल्या विद्यार्थ्यांचा. आणि त्यासाठीच मी घेऊन आलो मित्रांनो तुमच्यासाठी हे मराठी चॅनल.
सुरू करूयात. हा आहे समजा स्पियर, तुमच्या भूगोलाच्या मास्तरांच्या टेबलवर ठेवलेला गोळा. तर याला जर मधनं एक लाईन मारली तर वरचा होईल नदर्न हेमिस्फिअर आणि हे होईल सदर्न हेमिस्फिअर. ही आहे आपली पृथ्वी. तर अख्खा तर स्पियर आहे, हाफ म्हणून hemisphere, northern hemisphere, southern hemisphere. त्यानंतर आपण समजा माणसाने आपल्या सोयीसाठी मधनं एक रेष मारली शून्य डिग्री वर, तर हे कसं शून्य डिग्री ठरवलं? तर ग्रीनविच इथे वेस्टर्न कंट्रीजच्या प्रभावामुळे त्यांनी ठरवलं की वेळ ठरवण्यासाठी आपण एक मधनं लाईन मारूयात आणि त्याला मग इथे शून्य डिग्री कन्सिडर केलं. त्यासोबतच काही आडव्या लाईन मारल्या गेल्या. तर उभ्या लाईनला बोलतात लॉन्जिट्यूड, आडव्या लाईनला बोलतात लॅटिट्यूड. हे बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन होतं. तर लक्षात ठेवण्यासाठी सिंपल ट्रिक आहे, लेटी झोपलेलं, त्यामुळे लॅटिट्यूड, आणि उभ्या ज्या आहेत त्या लॉन्जिट्यूड. आता ही उभी जी लॉन्जिट्यूड आहे शून्य डिग्रीवर त्याला बोलतात प्राईम मेरिडियन, आणि आडवी मधनं बरोबर गेलेली आहे जी इक्वल पार्ट करते तर त्याला बोलतात इक्वेटर, शून्य डिग्री. पुढे ईस्टर्न साईडला असल्यामुळे हा भाग तर ईस्टर्न हेमिस्फिअर आणि इकडे वेस्टर्न हेमिस्फिअर. आणखीन आपण दोन लाईन मारल्या होत्या साडेतेवीस डिग्री बरोबर, त्याला बोलतात ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि ही खालची ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न. आता साडेतेवीस डिग्रीच का, तर समजा हा सूर्य आहे, याच्या बरोबर सूर्यकिरण सगळ्यात जास्त इक्वेटरवर पडणार. त्यानंतर हा स्पियर बरोबर गोल नाहीये, हा अंडाकार आहे, त्यामुळे इथनं सूर्यकिरण टिल्ट होणार आणि इथे टेम्परेचर ही कमी राहणार, त्यामुळे सगळ्यात जास्त सूर्यकिरणे ही इथे पडतात साडेतेवीस डिग्रींच्या मध्ये. पुढे आपण पाहूयात की जी पी एस कसं वर्क करतं. याच्यामुळे फक्त तुम्हाला लक्षात येईल की लॉन्जिट्यूड आणि लॅटिट्यूड कसं वर्क करतात किंवा कसं वन ऑफ the way कसं हेल्प करतात. तर समजा इकडनं तुम्ही चाललाय चाललाय चाललाय, इथं बाई तुमच्या मित्राचा झाला मॅटर, तुम्ही कॉल केला तुमच्या मित्रांना की भावा आपल्या बाईचा मॅटर झालाय, तर तुम्ही काय कराल की त्याला लोकेशन टाकाल, तर ते जी पी एस कसं वर्क करेल की बावीस डिग्री लॅटिट्यूड आणि चाळीस डिग्री लॉन्जिट्यूड इथे तुम्ही आहात आणि ते लोकेशन मग तुमच्या मित्रांच्या फोनवर जाईल. तर असं. तर एकदा रिवाईज करूयात फक्त. वरचं नॉर्दर्न हेमिस्फिअर, खाली सदर्न हेमिस्फिअर मध्ये इक्वेटर ही प्राईम मेरिडियन, ईस्टर्न हेमिस्फिअर इकडे वेस्टर्न हेमिस्फिअर, आणि त्यामुळेच आपण ह्या देशांना म्हणतो वेस्टर्न कंट्रीज. बाकी यामध्ये काहीही नाहीये. त्यानंतर आपण जर बघितलं तर नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये लँड जास्त आहे आणि सदर्न हेमिस्फिअरमध्ये वॉटर बॉडीज जास्त आहेत. तुम्ही फक्त डायग्राम बघून पण हे कळू शकतं. आता समजा एक काम करा, गॅसवर एक भांडं घ्या, त्याच्यामध्ये एका भांड्यात माती ठेवा आणि एका भांड्यात पाणी घ्या. तर तुम्ही टेम्परेचर वाढवलं तर माती आधी तापेल, पण माती लगेच थंडही होऊन जाईल. पण तुम्ही जर बघितलं तर पाण्याला तापण्यासाठी एक वेळ लागतो, एक टेम्परेचर लागतं आणि त्याला थंडही व्हायलाही वेळ लागतो. त्यामुळे हा कन्सेप्ट आहे की लँड इझिली हीट आणि इझिली कोल्ड. जमीन लवकर तापते, लवकर थंड होते, वॉटर उशिरा तापतं, उशिरा थंड होतं. तर आपल्या सगळ्यांचा लाडका भारत ह्या जगाच्या नकाशावर कुठं आहे ते बघूयात. तर तो आहे सदोतीस डिग्री नॉर्थ आणि साऊथ आठ डिग्री याच्यामध्ये लॉन्जिट्युजनली, आणि लॅटिट्यूडमध्ये अडुसष्ट डिग्री आणि सत्त्याण्णव डिग्री यांच्यामध्ये. आता तुम्ही हे जर मायनस केलं सदोतीस आणि हे जे काय आहे तर तुम्हाला इकडेचा अँगलही मिळून जाईल. आता एक विचारतात की लॉन्जिट्युजनल आणि लॅटिट्यूड यांच्या पैकी जास्त डिस्टन्स कशाचं आहे किंवा कमी, तर हे बघा लॉन्जिट्युजनल हे डिस्टन्स जास्त आहे आणि लॅटिट्यूडमध्ये हे कमी आहे. हे काय ते डिस्टन्स आकडा बघून घ्या. त्यानंतर जे एक लॅटिट्यूड आहे त्यामधला अंतर किती आहे तर ते एकशे अकरा किलोमीटर आहे. आता असंही विचारतात की लॅटिट्यूड मधलं डिस्टन्स पॅरलल म्हणजे एकसारखं राहील का लॉन्जिट्यूड मधलं राहील, तर सिम्पल आहे, हे बघा हे पॅरलल आहे, दिसतायत लॅटिट्यूड, पण ज्यावेळेस लॉन्जिट्यूड येईल ते असे असे लॉन्जिट्यूड मारले जातात, ते पोल्सला कनेक्ट होतात, बरोबर. सो यांच्यामधला डिस्टन्स हा वेगळा असणार आहे. पुढे जर बघितलं इंडियाविषयी तर इंडियाच्या जो इंडियाची जी कुठली टाइम लाईन आहे तर ती मिर्झापूरमधून जाते, म्हणजे आपलं मुन्नाभाईचं मिर्झापूर, आणि मग त्यानुसार इंडियाचा वेळ ठरतो. तर हा कोस्ट म्हणजे गुजरात टू he eastern side याच्यामध्ये त्यामुळे दोन तासाचा डिफरन्स आहे.
पुढे काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन म्हणजे आर्कोनियोमा माउंटन रेंज ही कुठं आहे, तर तुम्ही हे मॅपवर पहा आणि त्यावर मार्क करा, तर ती आहे अंदमान निकोबारमध्ये. त्यासोबतच येतं की जगातले कुठले देश लँड वाईज कितव्या क्रमांकावर आहेत, त्याचं ॲक्युरेट मेजरमेंट माहीत असणं गरजेचं नाहीये, पण त्यांचा क्रम उतरता किंवा चढता अनेक वेळा विचारतात. त्यामुळे याची एक सिंपल ट्रिक आहे, विनाकारण पाठ नका करत बसू. तर ह्या आहेत रक्कूबाई रक्कू मावशी, तर R Russia, C Canada, China, U S A, Brazil, Australia, India. त्यामुळे झालं हे रक्कूबाई. तर भारताची सीमा पाहूयात आपण. सहा हजार शंभर असा कोस्टल एरिया आहे. इथनं हा भाग जो टेपर्ड झाला आहे तर तो समुद्र किनारा सहा हजार शंभर किलोमीटर आणि टोटल भारताची लँड बाउंड्री ही पंधरा हजार दोनशे किलोमीटर आहे. टेपर्ड म्हणजे उलटा ट्रायंगल हा. तर हा बावीस डिग्री साऊथ लॅटिट्यूड वर ठेवलेला आहे. त्यानंतर आपण पुढे बघूयात की जशी जगाची स्टँडर्ड टाइमलाईन आहे तशी भारताची स्टँडर्ड पेरिडियन ही मुन्नाभाई म्हणजे मिर्झापूर इलाहाबाद इथून पास होते. त्यासोबतच हे डिस्टन्स ईस्ट आणि वेस्ट यांच्यामध्ये वेळेच्या बाबतीत त्यामुळे दोन तासाचा डिफरन्स पडतो. ते कसं ते आपण पुढे पाहूयातच. त्यानंतर एक प्रश्न पडतो की इंडियाचे कुठले जे स्टेट्स आहेत त्यातनंही स्टँडर्ड मेरिडियन पास होते, तर हे तुम्हाला सर्च करायचं आहे. बाकी आपण ही बरोबर सेंटरमध्ये कशी बघितली तर हा जो अँगल आहे आपण पाहिलं की हा तीस डिग्री आहे. हा तीस डिग्री कसा येतो तर अगेन हे डिस्टन्स आणि हे मायनस करा, हे आणि हे मायनस करा, दोघांचंही उत्तर तुम्हाला मिळून जाईल. साधारण तीसच्या प्लस वन मायनस वन असं येतं ते. त्यामुळे त्याला भागिले दोन केलं तर पंधरा डिग्री आणि बरोबर पंधरावर ही रेष मारलेली आहे. आपण सेंटर कसा काढतो तर मग त्यासाठी हे ट्राय करून बघा की अडुसष्ट हे जे पंधरा आलंय अडुसष्ट हे वाला प्लस पंधरा आणि इकडनंही सेम हे नाईन्टी सेवन मायनस पंधरा बरोबर हे डिस्टन्स येईल. मग ते किती येईल ब्याऐंशी आणि तीस पुढे. तर आता यावरनं आपल्याला जग आणि भारताची वेळ यांच्यामधला डिफरन्स काढायचा आहे तर अर्थ एका तासामध्ये पंधरा डिग्री रोटेट करतं, म्हणजे एक तास म्हणजे किती, साठ मिनिटं. त्यामुळे मग एक डिग्री काढायचं तर त्याचं कॅल्क्युलेशन कसं येईल, साठ भागिले पंधरा, चार मिनिटं. एका डिग्रीमध्ये अर्थ चार मिनिटे कव्हर करत आहे. त्यामुळे आपण जर काढलं ब्याऐंशी गुणिले चार, आता हे ब्याऐंशी कुठनं आलं तर इंडियाची स्टँडर्ड मेरिडियन आपण पाहिलं की ब्याऐंशी डिग्रीवर लाय करते, ब्याऐंशी पॉईंट पुढे हाफ, त्यामुळे ब्याऐंशी गुणिले चार तर त्याचं उत्तर येईल तीनशे अठ्ठावीस. पुढे जो हाफ राहिला आहे त्यामुळे त्याला हाफने परत गुणिले चार, मग उत्तर येईल दोन. तर अधिक दोन केल्यानंतर ते तीनशे तीस मिनिटे म्हणजे पाच तास तीस मिनिटं असं ते येईल. त्यामुळे ही जी जगाची स्टँडर्ड लाईन आहे त्याच्या ईस्टर्न इकडे गेलं तर ते पाच पॉईंट हाफ आर भारत पुढे असेल आणि वेस्टला गेलं तर पाच पॉईंट हाफ आर भारत हा मागे असेल. त्यापुढे पाहूयात की भारत समजा तीस डिग्रीचा जो आपण अँगल पकडला तर गुणिले चार का एक डिग्रीमध्ये चार मिनिटं ट्रॅव्हल करतो, त्यामुळे मग त्याचं उत्तर येईल एकशे वीस मिनिटं म्हणजे दोन तास. मग आपल्याला कळतं की इंडियातली जी ईस्टर्न आणि वेस्टर्न बाउंड्री आहे याच्यामधले डिस्टन्सचं येतं दोन तास. त्यामुळे जर समजा वेस्टर्न मोस्ट वेस्टर्न पॉईंट कुठला इंडियाचा तर तो गुजरात आणि इकडे पूर्वेला तो अरुणाचल प्रदेश, यांच्यामध्ये दोन तासाचा डिफरन्स आहे. म्हणजे गुजरातमध्ये जर सात वाजले असतील तर अरुणाचल प्रदेशमध्ये नऊ वाजले असतील. पुढे आपण पाहूयात की ट्रॉपिक ऑफ कॅन्सर असा प्रश्न येतो की ट्रॉपिक ऑफ कॅन्सर मधनं भारतातले कुठले कुठले स्टेट पास करतात. आता तुम्ही जर पाहिलं तर ट्रॉपिक ऑफ कॅन्सर भारतातनं पास करतो, त्यामुळे कुठले कुठले स्टेट पास होतात तर याची एक सिंपल ट्रिक आहे काय की इथे तुमच्या कुठल्या तरी मित्राचं नाव टाका आणि मग पुढं हे वाक्य पाठ करा, फक्त शिव्या द्या, गधड्या रा, हे तर तुम्हाला कळलंच असेल, M C Y what the hmm. त्याच्यामुळे जी इथे झालं गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, वेस्ट बंगाल, त्यानंतर त्रिपुरा आणि फायनली मिझोरम.
आता पाहूयात की इंडियाचे नॉर्दर्न मोस्ट पॉइंट, तर तो इंदिरा कॉल आहे. हा जो वरचा नॉर्दर्न मोस्ट पॉइंट येईल इंदिरा कॉल, सदर्न मोस्ट पार्ट येईल इंदिरा पॉइंट. याचा डिफरन्स लक्षात द्या, वरती इंदिरा कॉल, खाली इंदिरा पॉइंट. इंदिरा पॉइंट कुठे आहे? ग्रेट निकोबारमध्ये. इंदिरा कॉल कुठे आहे? सियाचीन ग्लेशियरमध्ये. त्यानंतर इंडियाज वेस्टर्न मोस्ट म्हणजे गुजरातमध्ये गुहारमोती कच्छमध्ये आहे. पुढे ईस्टर्न मध्ये किबिथू किप्थू अरुणाचल प्रदेशमध्ये. आता आपण पुढे बघूयात की इंडियात राज्य किती आणि युनियन टेरिटरीज किती. तर राज्य आहेत अठ्ठावीस आणि युनियन टेरिटरी आहेत त्या म्हणजे नऊ आहेत, जम्मू आणि काश्मीर धरलं तर. तर याच्यामध्ये पण डिफरन्स सांगून देतो, भूगोलाचा भाग नाही, पण युटी म्हणजे केंद्रशासित प्रदेश ज्यांच्यावर शासन केंद्र शासनाचा कंट्रोल आहे. बट काही काही युटीज जसं जम्मू काश्मीर झालं किंवा दिल्ली, पुदुच्चेरी यांना पार्लमेंट्स आहेत. त्यामुळे एक चार ते पाच विषय सोडले तर मग बाकीचे कंट्रोल हे तिथल्या पार्लमेंटकडे आहेत आणि पोलीस यासारखे कंट्रोल हे केंद्र गव्हर्नमेंटकडे आहेत. तर अशा नऊ युटीज आणि एकोणतीस राज्य भारतामध्ये अस्तित्वात आहेत. पुढे पाहूयात इंडिया आणि वर्ल्ड. तर इंडियाच्या कुठल्या कंट्रीज सोबत बाउंड्रीज आहेत? तर इंडियाच्या पहिलं पाहूयात की नॉर्थ वेस्ट म्हणजे इकडे काय आहे? पाकिस्तान, अफगाणिस्तान. इकडे दिशा कळतात ना, ही नॉर्थ वेस्ट. इकडे आहे पाकिस्तान, अफगाणिस्तान. नॉर्थला आहे म्हणजे इकडे चायना आणि नेपाळ, प्लस इथे छोटूसा भूटान पण आहे. ईस्टला आहे बांगलादेश, इथे बांगलादेश, म्यानमार. त्यानंतर साऊथला आहे श्रीलंका आणि माहीत आत्ता करंटमध्ये होतच तर मालदीव. पुढे याचा क्रम विचारला जातो की कुठली सगळ्यात जास्त बाउंड्री शेअर करते भारतासोबत आणि सगळ्यात कमी कुठलं. तर याची एक छोटीशी सिंपल ट्रिक मी बनवली आहे. तर परदीप नरवाल तर तुम्हाला माहिती असेल कबड्डीमधला, तर बीसी परदीप नरवाल कबड्डी में मैरे पुणे को भुट्टा खिलवाएगा. आता हे पाठ करा, काय? बीसी परदीप नरवाल कबड्डी में मैरे पुणे को भुट्टा खिलवाएगा. बी प्रश्न बांगलादेश सगळ्यात जास्त, बऱ्याच लोकांना चायना वाटतं पण नाही, बांगलादेश बाउंड्री शेअर करतं चायना. पी प्रश्न पाकिस्तान, एन प्रश्न नेपाळ, म्यानमार म्हणजे त्याचं जुनं नाव बर्मा आणि भूटान. Simple done. त्यानंतर इंडिया अफगाणिस्तान यांच्यामध्ये जी बाउंड्री आहे त्याला बोलतात डुरंड लाईन.
इंडिया आणि त्याच्या स्टेटच्या बाउंड्रीज पाकिस्तान सोबत कुठल्या शेअर होतात, तर हे विचारतात बघा. त्यामध्ये हे लक्षात ठेवा, तीन स्टेट आणि एक युटी आहे. तर पंजाब, राजस्थान, गुजरात आणि जम्मू काश्मीर. आता हे तुम्हाला व्हिज्युअलाइज झालं पाहिजे, लक्षात ठेवा. वरती पंजाब आहे, त्यानंतर तो असा मधला भाग जो आहे तो आहे राजस्थान, थोडासा असा बाहेर आलेला जो भाग आहे तो आहे गुजरात आणि एकदम टॉपला जम्मू काश्मीर आहे. पुढे बघूयात, which boundary share with China. तर लडाख, हिमाचल प्रदेश इकडच्या बाजूला आपण पाहिलं तर इकडे असा लडाख, बरोबर. त्यानंतर येईल इकडे हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि इकडच्या बाजूला जर बघितलं तर सिक्कीम पण येतो. सिक्कीम चायनासोबत बाउंड्री शेअर करतो. आणि पुढे फायनली अरुणाचल प्रदेश, त्यानंतर
No desvíes la mirada, quédate cerca de mí.
Afghanistan आणि भारत यांच्या बाउंड्रीला बोलतात डुरंड लाईन. मॅकमोहन लाईन ही इंडिया आणि चायनामधल्या बाउंड्रीला बोलतात. पुढे श्रीलंका आणि भारत यांच्यामध्ये जी बाउंड्री आहे, ही जे निमुळतं चॅनल आहे, तर याला बोलतात पल्क स्ट्रेट. आता स्ट्रेट आणि गल्फमध्ये स्ट्रेट हा छोटा असतो आणि गल्फ ही मोठी दरी असते, मध्ये भाग जो गॅपचा आहे त्याला गल्फ बोलतात. आता त्यानंतर फॉर्म झाले अंदमान निकोबार. तर अंदमान निकोबार हे कसे फॉर्म झाले, तर इंडियन प्लेट आणि बर्मा प्लेट हे एकमेकांना धडकले की तेरे बिना जिंदगी में कोई शिकवा तो नहीं. सो एकमेकांना हे धडकले आणि मग त्यातनं अंदमान निकोबार इकडे इकडे अंदमान निकोबार फॉर्म झाले, सॉरी इकडे फॉर्म झाले अंदमान निकोबार. आता याच मध्ये जर पाहिलं आपण तर हा छोटासा आणखीन निमुळता गॅप, तर त्याला चॅनल बोलतात. तर हा कोक्का चॅनल इथे आहे आणि इथे कोक्का आयलंड आहेत. हे लक्षात ठेवू शकता तुम्ही कोका कोला गाण्यावरनं.
Coca-Cola tú.
A few moments later.
त्यासोबतच बाउंड्रीज मध्ये आणखीन आपण पाहिलं तर चायना सोबत ही जी बाउंड्री आहे दुर्दैवाने अक्साई चीन, आणि इकडे आहे पाक ऑक्युपाईड, इकडे आहे पाक ऑक्युपाईड काश्मीर म्हणजे पीओके. हा पार्ट आणि आणखीन चायना क्लेम करतं अरुणाचल प्रदेशच्या वरचा.
पुढे पाहूयात की हे जे लँडफॉर्म्स आहेत, तर तुम्हाला काय वाटतं हे सगळं सोबत फॉर्म झाले? तर नाही, कोस्ट आणि प्लेन्स हे नंतर फॉर्म झाले. का? कारण की नदी वाहते ते वाहते ते वाहते ते किंवा पाणी येतं येतं येतं, इथे जे गॅप आहे इथे सेडिमेंट साचतात आणि मग तो प्रदेश तयार होतो. जसं इथेही गंगा आली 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 आली, सेडिमेंट साचले, गवताळ प्रदेश हा फॉर्म झाला. ओके, पुढे इथे आहे थार डेझर्ट. तर हे थार डेझर्ट का? इथे अरवलीच्या माउंटेन रेंजेस आहेत, त्यामुळे समजा इकडनं ढग किंवा मोसमी वारे आले तर माउंटेन रेंजेसमुळे ते अडवले जाणार इकडे मागच्या साईडला, त्यामुळे पाणी कमी मिळणार आणि इथे मग तो डेझर्ट फॉर्म झाला, that is Thar desert. इकडच्या बाजूला आहे अरेबियन सी आणि इकडे आहे बे ऑफ बेंगाल. तर इंडियाच्या फिजिकल फीचर्समध्ये त्यामुळे कोस्ट आणि प्लेन यंगेस्ट, हा मधला volcanic plat volcanic plateau, plateau म्हणजे काय? सपाट भाग, त्यामुळे हा व्होल्कॅनिक प्लॅटू मधला सगळ्यात ओल्डेस्ट, सगळ्यात यंगेस्ट आर कोस्टल प्लॅटू आणि हे प्लेन्स. सिंपल. पुढे आपण पाहूयात की
A few moments later.